आकाशा, तुझ्या निष्ठुरपणाला पाहून सारेच म्हणतात मला. आकाशा, तुझ्या निष्ठुरपणाला पाहून सारेच मला म्हणतात, सोडून दे त्याला, सोडून दे त्याला, वेड्यासारखी वाट पाहू नकोस, पाषाण आहे तो, असंही मला म्हणतात. तू किती छोटी आहेस, कशाच्या जीवावर त्याला हात देतेस? चक्क तुझा मूर्खपणा आहे हा. वाट बघणे. का इतके व्याकुळ होतेस ग? का इतके व्याकुळ होतेस ग? मग ज्याला हृदय आणि भावना असतात त्याच्यावर तरी प्रेम करायचं होतं. असल्या बिनडोक दगडासाठी, असल्या बिनडोक दगडासाठी तुझं अनमोल आयुष्य ओतायचं नव्हतं. फक्त प्रेमासाठी भुकेलेले सध्या जगात असं कोणीच नाही ग. वेडी तुझी कल्पना, वेडा तुझा समज आहे ग. वेडी तुझी कल्पना, वेडा तुझा समज आहे ग. तू समजतेस तसा प्रेमवीर तो नाही ग. विचार कर, विचार कर, कधीपासून त्याच्यावर अशी वेड्यासारखी प्रेम करतेस? हजार वेळा जन्मून एकलीच वाट पाहून मरतेस. हजार वेळा जन्मून एकलीच वाट पाहून मरतेस. मी म्हटलं साऱ्यांना, बघ आजही माझं उदाहरण दुनिया देते. आकाश धरती अशी नाव जोडते. झालं ना माझ्या जीवनाचं सार्थक, झालं ना माझ्या जीवनाचं सार्थक. प्रेम म्हटले की आजही दुनिया मला स्मरते. प्रेम म्हटलं की आजही दुनिया मला स्मरते.